Kolhapur मध्ये सुरू होणाऱ्या सर्किट बेंचचा फायदा सहा जिल्ह्यांना होणार आहे, ज्यामध्ये Kolhapur, Sangli, Satara, Solapur, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांना याचा फायदा होईल. आणि या जिल्ह्यांमधील सुमारे पंच्याऐंशी ते नव्वद हजार खटले आहेत, हे प्रलंबित आहेत आणि हे सर्व खटले कोल्हापूर सर्किट बेंचकडे हस्तांतरित केले जाणार आहेत. आणि त्यामुळे या ठिकाणी हे खटले चालवले गेले तर मुंबईमध्ये जाण्याचा जो खर्च असेल, वेळ असेल, ती सुद्धा वाचणार आहे.
Kolhapur आमधील सर्किट बेंचच्या उद्घाटन प्रसंगी सरन्यायाधीश भूषण गवई हे आता काही म्हणजे उपस्थित आहेत, Kolhapur मध्ये आहेतच. तशा पद्धतीने विशेष खबरदारी ह्या पोलीस प्रशासनाने घेतलेली आहे. आपल्याला दिसतंय की ही जी मुख्य इमारत आहे याच ठिकाणी या इमारतीचं उद्घाटन होणार आहे आणि याचा फायदा आहे तो Kolhapur असेल, Sangli असेल, Satara असेल, सिंधुदुर्ग असेल, रत्नागिरी असेल, Solapur असेल या जिल्ह्यांना होणार आहे. कारण येथे जे चालवणाऱ्या ज्या केसेस आहेत त्या केसेस आता येथे चालवणार, ज्या मुंबईला जाव्या लागतात, या जिल्ह्यातील ज्या केसेस आहेत त्या मुंबईला जावे लागत होत्या आणि त्यामुळे परिणामी त्यांचा पैसा खर्च खर्च होता, वेळ देखील खर्च होता आणि त्याच केसेस आता या Kolhapur आतील सर्किट बेंचच्या येथे चालवल्या जाणार आहेत. त्यामुळे परिणामी जे या जिल्ह्यातील येणारे जे नागरिक आहेत किंवा त्यांचे जे तक्रारी आहेत त्यांचे निवारण आता या ज्या सर्किट बेंचच्या येथे होणार आहे. त्यामुळे कुठेतरी आपल्या या पाचही जिल्ह्यांना, सहाही जिल्ह्यांना याचा फायदा होणार आहे. त्यामुळे आजचं जे उद्घाटन आहे खूप महत्त्वाचं मानलं जात आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर Kolhapur पोलीस प्रशासन देखील आपल्याला एकंदरीत खबरदारी घेतल्याचं आपल्याला इथे दिसत आहे. उमेश बुचडे, Pudhari News, Kolhapur.